राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. गहू पिकावरती अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव होत असून गव्हाची पाने ही लालसर पडलेली आहे. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. खरीपामधील पिके गेली, आता रब्बीवरती सुद्धा संकट आहे. आठवडाभरामध्ये कांद्याच्या दरामध्ये 11% घसरण दिसून येते. बाजारातील स्थिती विरोधाभासी. राज्यभरामध्ये आवक घटून सुद्धा दरावरती दबाव आहे. आवकेमध्ये 17.3% घट झालेली असून शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण आहे. लासलगाव बाजारामध्ये सर्वाधिक तर सोलापुरामध्ये सरासरी सर्वात कमी दर आहे. धोरणात्मक बदल झाल्यास दरांचा आधार होणार. महिनाभरामध्ये चांदी ही तब्बल 60,000 रुपयांनी महागलेली असून झपाट्याने वाढत असलेले भाव सराफ बाजारामध्ये चर्चेचा विषय बनलेले आहे. राज्यामध्ये जनौषधी केंद्रे, फार्मसीचे जाळे वाढवणार असून आरोग्यसेवा बळकटीसाठी केंद्रीय आरोग्यमंत्र्यांसोबत दिल्लीमध्ये बैठक. शेतमजुरावरती बिबट्याचा हल्ला, विहिरीमध्ये पडून दोघांचाही मृत्यू झाला. ग्रामस्थांचा संताप होतोय. शिवडे गावातील हृदयद्रावक घटना, ग्रामस्थ आक्रमक झाले. भारताचे 8,000 कोटी रुपये परत मिळणार. व्हेनेझुएलाच्या तेलसाठ्यावरती आता अमेरिकेचे वर्चस्व असून भारतावरती होणार सकारात्मक परिणाम. भारताला आणखी स्वस्तामध्ये तेल मिळून पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. 2014 पासून इतर देणे मिळणे थांबवलेले होते. आम्ही भारतामध्ये येणार नाही. T20 विश्वचषक बांगलादेशचे रडगाणे सुरू असून सुरक्षा करणे सरकारच्या सल्ल्याचा दिला हवाला. ग्रामीण भागातील सेतू केंद्र चालता शहरामध्ये सेतू केंद्र एकाच्या नावावरती चालवतो दुसराच, लाभार्थी सर्रास लूट होते. गाव तिथे उद्योजक संकल्प, जिल्ह्यामध्ये 1000 युवा उद्योजक घडवणार. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा निर्धार, गावागावामध्ये उद्योग उभारण्यावरती भर देणार. गुडधीमध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा, जलवाहिन्यांना गळती लागलेली असून आरोग्याचा गंभीर धोका निर्माण होतोय. मनपाच्या विविध विभागांचे दुर्लक्ष होते. परिमंडळामधील 12,000 शासकीय कार्यालयांमध्ये लावले विजेचे स्मार्ट मीटर. मोफत मीटर ग्राहकांना बसणार नाही आर्थिक भुर्दंड. त्यांना मिळते रेशन त्यांनाच आयुष्यमान, गरजू झाले परेशान. प्रशासनाने अटी शिथिल करून प्रक्रिया सुलभ करावी अशा प्रकारची मागणी नागरिकांद्वारे होत आहे. कृषी अधिकाऱ्यांना लॅपटॉप मिळालेलेच नाहीत, काम कसे करणार? काही कामे मोबाईलद्वारे तर काही कामांसाठी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागत आहे. पैसेवारी 50च्या खाली असल्याने पीक विमा कर्जमाफीची आशा पल्लवित झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावांची अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली असून दुष्काळ सदृश्य स्थिती दृष्टीपथास. 10,000च्या वरती शेतकरी मदतीपासून वंचित आहे. eKYC प्रलंबित असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. याद्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केल्यास नाहीत. कोट्यावधी रुपयांचे वितरण, याद्या का नाही प्रसिद्ध असा प्रश्न उपस्थित होत आहे.
कर्दळ घेतल्यास कपाशीवरती बोंडाळीचा धोका कायम असून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाची सूचना. वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा प्रश्न निकाली निघालेला असून अटी व शर्तीच्या आधारे जांभरुण परांडे येथील 10.80 हेक्टर आर जमीन मंजूर करण्यात आली. पतंग पुन्हा मिळेल आयुष्य नाही, युवकांसह लहान मुलांनी पतंग उडवण्याचा छंद तसेच महावितरणाकडून खबरदारी घेण्याचे आवाहन केले जात आहे. घरकुलाचा निधी रखडलेला असून लाभार्थ्यांची अडचण निर्माण झालेली आहे. घरकुल बांधकाम साहित्याच्या दरामध्ये वाढ झालेली असून 5 ब्रास मोफत वाळू देण्याची मागणी केली जात आहे. खरीप विमा भरपाई जानेवारीमध्येच मिळणार कृषी विभागाची माहिती असून कंपन्यांना यंदा कमी हप्ता हेक्टरी 17,500 रुपये भरपाई मिळणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. साठी कागदपत्रे जमा करण्याची शुक्रवारपर्यंत मुदत असून कृषी विभागाने पाठवले शेतकऱ्यांना संदेश. पूर्वसंमतीपत्रे मिळालेले अर्ज कायम राहणार. प्रतिकूल हवामानामुळे हळद पिकांमध्ये कणसड, अतिवृष्टी, कमी तापमानाचा फटका बसतोय. शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडणार. सीसीआयची 7.24 लाख क्विंटल कापूस खरेदी असून परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये खाजगी खरेदी 2.46 लाख क्विंटलवरती. वेचणी आणखी महागलेली असून 18 ते 20 रुपये प्रति किलो मजुरी, शेतकऱ्यांची होते कोंडी. साठ्याचे नियम तोडल्यास कारवाई करू, आयुक्तालयाचे प्रादेशिक सहसंचालकांना पत्र देण्यात आले. चुकीची माहिती पाठवल्यास पुढील कोटा देणार नाही. बॅटरी चमकवताच बिबट्या धावला, शेतकरी सुद्धा थोडक्यामध्ये बचावला. घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. FRPचे 1485 कोटी रुपये जमा करण्यात आले. 293 कोटी रुपये थकल्याचे अहवालानुसार स्पष्ट होते. डिसेंबर महिन्यापर्यंतची आकडेवारी. अनेक कारखान्यांनी पहिल्या पंधरवाड्याचे सुद्धा पैसे दिलेलेच नाहीत. व्हॉट्सअपवरती ई चलन आले, झटक्यामध्ये बँक खाते साफ झाले. APK file करत आहेत मोबाईल हॅक, सायबर गुन्हेगारांचा नवा प्रकार सुरू. ही केळी आहेत की सोनं, आकाराने इवलीशी पण भाव सफरचंदाचा. सध्या केळीपेक्षा 5 पटीने महाग विकले जात आहे, तरीसुद्धा इलायची केळीच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत ग्राहक. देवळाईला ग्रामपंचायत योजनेचे पाणी असून मनपा हद्दीमध्ये वस्त्यांना विकत पाणी. मनपाचे अस्तित्व दिसते फक्त कागदोपत्रीच, प्रत्यक्ष नागरी सुविधांची जबाबदारी कधी स्वीकारणार? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री परिसरामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा असून बळीराजा पुन्हा सापडला संकटामध्ये. बाजार सावंगीमध्ये 1.5 तास पाऊस झालेला आहे. फुलंब्री तालुक्यामध्ये आंब्याचा मोहर, रब्बी पिकांना फटका बसतोय. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याची आता मागणी केली जाते. तुरीला हमीभाव 8,000 रुपये, पण बाजारामध्ये खरेदी 6,600 रुपयांनी. बाजारामध्ये सावंगी परिसरामध्ये सोंगणीला वेग आलेला असून मात्र शासकीय खरेदी केंद्र सुरू नसल्याने तुरीचे दर मात्र कोसळलेले आहे. 100% तूर खरेदीचे धोरण हे कागदावरतीच. 180 लाभार्थ्यांना 30 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये 1.50 कोटींचा निधी प्राप्त झालेला असून मुख्यमंत्री कृषी सिंचन योजनेला आता गती मिळणार.
हळदीच्या दरामध्ये तेजी, साठवणूकदारांची चांदी होते, शेतकरी वंचित असून सरासरी दर 15,700 रुपयांपर्यंत मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणाने वाढवली शेतकऱ्यांची चिंता. हरभरा गहू पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला असून किमान तापमान 17 अंशावरती. औशामध्ये युरिया खताची कृत्रिम टंचाई भासत असून विक्रेत्यांची मनमानी होते. दुकानाच्या दर्शनी भागातील फलक हे गायबच झालेले आहे. ज्यांना मिळते रेशन त्यांनाच आयुष्यमान, गरजू झाले परेशान. आरोग्य विभागाची विशेष मोहीम. आतापर्यंत उदगीर जिल्ह्यातील 42% नागरिकांनीच काढले कार्ड. ढगाळ वातावरणाचा तूर पिकाला फटका बसलेला असून हरभरा ज्वारी मात्र जोमामध्ये आहे. ज्वारी करडईच्या पेरणीमध्ये घट झालेली असून मजूर टंचाईमुळे शेतकरी वडला यांत्रिक शेतीकडे. घरकुलसाठी उमेदच्या मदतीचा हात, राज्यामधील पहिला प्रयोग, 3.75 कोटी रुपये कर्जरूपामध्ये केले उपलब्ध. बांधकाम कामगारांसाठी योजना असून मात्र दलाल लाभार्थी. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थिती अनधिकृत संघटना संस्थांचाही सुळसुळाट वाढलेला आहे. बाजारामध्ये भाज्या भरपूर दरामुळे खायच्या तरी कशा, महागाईचा फटका बसतोय. बहुतांश भाज्या 30 ते 40 रुपये पाव किलो मिळत आहे. गावकरी एकत्र आले आणि महिन्याभरामध्ये उभारले 429 बंधारे. पाणी अडवा पाणी जिरवा अभियानाला ग्रामस्थांचा हातभार लागतोय. शाळा निवडा, कागदपत्रे तयार ठेवा, RTEची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार. जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये वेळापत्रक जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. आवश्यक तयारीचे आवाहन केले जाते. एरंडोल तालुक्यामध्ये वन्यप्राण्यांचा धुडगूस असून उभे पिके जमीनदोस्त झालेली आहे. विखरण परिसरामध्ये शेतकऱ्यांना नव्या संकटाची मालिकाही सुरू असून गहू, मका, कांदा पिकांना मोठा फटका बसतोय. निलगाईमुळे रब्बी पिकांचे मोठे नुकसान होत असून प्रकाशा, नांदर्डे व वैजाली शिवारामध्ये शेतकरी हैराण झालेले आहे. 3 गावांमध्ये या निलगाईचा वावर वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये घोटाळा, बनावट अनुभव प्रमाणपत्रांवरती काम लाटल्याचा आरोप केला जातोय. गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. हरभरा पिकावरती किडीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. फुलाऱ्याच्या टप्प्यामध्ये फुलगळतीचा धोका वाढलेला आहे. घरकुलाचे हप्ते रखडलेले असून वाढीव अनुदान मिळेना. जळकोट तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांच्या अडचणीमध्ये डोंगराशी मुकाबला होतोय. राज्याच्या इथेनॉल उत्पादन क्षमतेपेक्षा पुरवठ्याचा कोटा हा कमीच आहे. उत्पादन क्षमता 316 कोटी लिटर असून गतवर्षी मिळाला 120.74 कोटींचा कोटा. ऊसाच्या मळीपासून इथेनॉलच्या अधिक पुरवठ्याचे धोरण वाढवण्याची मागणी केली जाते. अन्यथा भांडवली गुंतवणूक, कर्जांवरील व्याज व परताव्याचे प्रमाण व्यस्त राहणार. कृषी संशोधन संस्थेकडून पिकांच्या 184 जाती विकसित करण्यात आलेल्या आहे. एक वर्षामध्ये 3236 नवीन उच्च उत्पादन देणाऱ्या वाणांना मान्यता देण्यात आली. कृषी मंत्री यांच्याकडून माहिती प्रसारित. ई बसच्या चालक तसेच अधिकाऱ्यांमध्ये अंतर्गत वाद होत असून 70 बस 4 तास खोळंबलेल्या असून STचे प्रवासी सुद्धा ताटकाळले. शेतकरी आंदोलनाला सर्वपक्षीय पाठिंबा मिळत असून दिंडोरी जोपूळ पिंपळगाव रस्त्यासाठी परस्पर भूसंपादन मोबदल्यासाठी बळीराजाचा आक्रोश होतोय.
ढगाळ वातावरणाचा द्राक्ष बागांना फटका बसत असून रब्बी पिकांबरोबरच मानवी आरोग्यावरती सुद्धा होतोय परिणाम. द्राक्ष बागेबाबत चौकशीचे आदेश देण्यात आले. अंजनगावमधील द्राक्ष बागांची आमदार पाटील यांच्याकडून पाहणी करण्यात आली. महिला कामगारांना 1500 रुपये तर तरुणांना रोजगार निधी. मुंबईकरांसाठी ठाकरे बंधूंचा संयुक्त वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. ऊसतोड मजुरांची 150 मुले पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहामध्ये. हंगामी स्थलांतरित ऊसतोड कामगारांना समुपदेशनाचा आधार मिळतोय. यंदा भुसाऐवजी ऊस लागवडीकडे कल वाढलेला असून टाकळी भवन परिसरामध्ये नगदी पिकाला प्राधान्य मिळत आहे. हवामानास अनुकूल बियाणे विकासावरती भर दिली जाणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले, शेतीला पूरक व्यवसायाची जोड सुद्धा आवश्यक आहे, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. विश्वकर्मा अंतर्गत 489 जणांना कर्ज वाटप करण्यात आले. खादी ग्रामोद्योग विभाग पारंपरिक व्यवसायाला मिळाले बळ. 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्यांसोबत मी सत्तेमध्ये आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा भाजपावरती निशाणा साधण्यात आला. त्यांना सोबत घेताना विचार करा, हे फडणवीसांना सांगितले होते. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा अजित पवारांवरती पलटवार. महावितरणचे खासगीकरण झालेले असून 13 कार्यालय कंपन्यांच्या घशामध्ये. कामगार संघटनांसह वर्कर्स फेडरेशनचा विरोध होतोय. करपळीच्या शेतकऱ्याची केळी जागतिक बाजारपेठेमध्ये. दुष्काळी गावामध्ये फुलल्या केळीच्या बागा इराणमध्ये निर्यात करण्यात आली. शेती कर्जासंबंधी मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले. महसूल विभागाकडून GR जारी करण्यात आला. 1 जानेवारीपासून अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.